नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H P academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी कमेंट करतात की सर एवढ्या मार्काला होईल का, तेवढ्या मार्काला होईल का? तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मेरिटच्या बाबतीत ॲक्युरेट स्कोरिंगचा विषय बोलणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपलं मेरिट तर नक्कीच लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदीच कमी मार्क आहे त्यांनी पुढली तयारी करायची आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी ना जास्त मार्क आहे त्यांनी बिनधास्तपणे कधी राहायचं हे पण सांगतो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शिवाय तुमचं सिलेक्शन झालेलं नाही. आता जल्लोष साजरा करू नका, थोडस वेट अँड वॉच. मित्रांनो, मेरिट हे अपेक्षेपेक्षा जास्त लागण्याची शक्यता आहे. मागच्या मेरिटचा आणि या वर्षीच्या मेरिटची अजिबात तुलना होत नाही. मागच्या वर्षीपेक्षा ऐंशी टक्के पेपर सोपा होता. यस किंवा नो मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये अवरेज मार्कापासून आपण चर्चा करणार आहोत. चला मित्रांनो, अवरेज मार्क असणारे सांगतो मी. तुला पंचेचाळीस मार्क असतील समज, किती? पंचेचाळीस. आणि तुझे अवरेज पंच्याहत्तर हे मार्क आलेले असतील तर पाच आणि पाच दहा, हातचे एक आठ, आठ आठ आणि चार बारा, एकशे वीसच टोटल व्हायले. लक्षात घ्या, किती व्हायले? एकशे वीसच टोटल व्हायलेली आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी धोक्याची घंटा आहे. काय सांगतोय? पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी धोक्याची घंटा आहे. पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क वाले पुढच्या भरतीची तयारी करावी बिनधास्तपणे. तुम्हाला पंचेचाळीस मार्क असतील तरीही मी सांगतोय कॅल्क्युलेशन तुमचं बसणं अवघड आहे. फक्त याच्यामध्ये जर बघितलं, महिला असेल, एस टी कॅटेगरी असेल महिला, त्या महिलेचं मेरिट जर विचारात घेतलं, महिला एस टी कॅटेगरी विचारात घेतलं तर मित्रांनो त्यांचं मेरिट असणार आहे एकशे पंधरा ते साधारण एकशे सतरा दरम्यान. लक्षात घ्या, किती? महिला कॅटेगरी एस टी एवढं सर्वात कमी मेरिट तुम्हाला दिसून येईल. इतर सर्व कास्टचं याच्यापेक्षा हाय लेवलनी चालेल मित्रांनो, लक्षात घ्या. सर ओपन पुरुष गट, ओपन पुरुष गटाचं मेरिट असेल फायनल is final एकशे बत्तीस मार्काला मेरिट असेल मित्रांनो. इथे थांबेल मेरिट, संपला विषय. ठीक आहे. त्यानंतर ओबीसी पुरुष च मेरिट जर विचारात घेतलं तर एकशे अठ्ठावीस मार्काला थांबेल मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर एस सी, एस सी जर विचारात घेतलं एकशे सव्वीस मार्काला थांबेल मेरिट पास. आता महिलाच बघू आपण स्पेशली, ओपन महिला समांतर आरक्षण असतं, त्यामुळे ओपन महिलेचं मेरिट असेल एकशे बावीस ओपन महिला, महिला लक्षात घ्या इकडे काय म्हणतोय, ओपन महिलाचं मेरिट असेल एकशे बावीस मार्काचं, ओबीसी महिला एकशे अठरा मार्काचं. त्यानंतर मित्रांनो पुढे जर बघितलं एस सी आणि एस टी चा जर विचार केला, एस सी एकशे सोळा ला थांबेल. मित्रांनो अशा पद्धतीने मुंबई पोलीसचं मेरिट तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर जे लोक जे लोक एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांचं सुद्धा शंभरच्या खाली मेरिट अजिबात येणार नाही. शंभरच्या खाली कोणत्याच कास्टचं मेरिट, यदा कदाचित अनाथाचं मेरिट लागू शकतो शंभरच्या खाली, लक्षात घ्या. कुणाचं? अनाथ, अनाथाचं मेरिट लागल जास्तीत जास्त अठ्ठ्याण्णव शंभर असं मेरिट दिसून येईल. याच्यापेक्षा कमी मेरिट लागण्याची अजिबात कुठली शक्यता आपल्याला वर्तवता येणार नाही. कारण मी जर बघितलं एक हजार प्लस विद्यार्थ्यांचा सर्वे केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी प्लस मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांचा विचार करूनच हे मेरिटची एक रूपरेषा ठरवलेली आहे. अनेक युट्यूबरशी चर्चा, अनेक टेलिग्रामवरले सगळ्या टिप्स घेऊन विद्यार्थी मित्रांनो तुमच्या पुढे माहिती ठेवत आलेलो आहे. आतापर्यंत आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पारदर्शकपणे माहिती देण्यात येते. आता पण माझ्या अंदाजानुसार आणि माझ्या अंदाज आतापर्यंत कधी फेल ठरलेला नाही. तर ओपनचं मेरिट मित्रांनो एकशे बत्तीसच राहिला. ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस चं मेरिट सर किती खाली येईल मित्रांनो? ईडब्ल्यू एस ला यावेळेस चांगली संधी आहे. साधारण बघा लक्षात घ्या, अवरेज मार्क चाळीस आणि त्र्याऐंशी हे पकडून चला, एकशे तेवीस ते मार्क वीस, एकशे वीसच्या आसपास मेरिट असेल. एकशे वीस ते एकशे तेवीसच्या मार्कास ईडब्ल्यू एस पोरग सिलेक्ट असेल. ओपन ईडब्ल्यू एस महिला लक्षात घ्या यांचं मेरिट असेल एकशे पाच महिला. होमगार्डचं मेरिट असेल शंभर, शंभरच्या खाली येणार नाही, अजिबात येणार नाही. होमगार्ड महिला ईडब्ल्यू एस असेल तर शंभर मार्कापर्यंत सिलेक्शन असेल. शंभरच्या दोन अंकी मेरिट कुठल्याच कास्टचा असणार नाही. आता व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कुठल्याच कास्टाचं. मी काय सांगतोय, मुंबई आयुक्तालयाचं मेरिट सांगत आहे मी, मुंबई पोलीस, मुंबई पोलीसचं मेरिट सांगत आहे. आता जे काय आज काल जी आन्सर की आलेली आहे त्याच्यामध्ये दोन मार्काचा जो दोन ते तीन मार्काचा काय चुका आढळून आलेले आहेत, तीन मार्क जास्तीत जास्त मेजर, बाकी सर्व प्रश्न बरोबर आहेत. त्याचा अभ्यास करून विद्यार्थ्यांची पोल घेऊन विद्यार्थ्यांना एक विशिष्ट माहिती देऊन विद्यार्थी मित्रांनो हे मेरिट तुमच्या पुढे ठेवणार ठेवलेलं आहे. आता मित्रांनो जास्तीत जास्त यांनी होप्स ठेवावे एकशे तीस वाल्यांनी, बस. या यांनी होप्स ठेवावे एकशे सव्वीस पर्यंत, यांनी एकशे चोवीस पर्यंत, यांनी विचार करावा जास्तीत जास्त एकशे पंधरा पर्यंत पण होप्स ठेवा यांनी. ठीक आहे. महिला मंडळ एकशे वीस एकशे सोळा असं होप ठेवा. म्हणजे एवढ्या लोकांनी होप्स ठेवले तरी काय हरकत नाही. ज्यांनी ज्यांचे याच्यापेक्षा कमी मार्क आहेत त्यांनी खचून जाऊ नका मित्रांनो. फेब्रुवारीला लगेच भरती आहे, तुमचा अभ्यास झालेला आहे, आठ दिवस तुम्ही वाया घालवू नका. अजून त्याच जोमाने तयारी करा. ही परीक्षा, कुठलीही परीक्षा किंवा कुठलीही समस्या, कुठलंही संकट आपल्याला कायमस्वरूपी नसतं. त्या संकटाला आपण तोंड देऊन विद्यार्थी मित्रांनो, शेतकऱ्याची पोरं आहोत, गरीब घरातली पोरं आहोत, ऊन, वारा, पाऊस, थंडी सर्व माहित आहे आपल्याला. त्यामुळे तयारी करायला कुठलीही हलगर्जीपणा करू नका. आगामी पोलीस भरतीसाठी जे विद्यार्थी तयारी करतात त्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करायचे. मेरिटचा अंदाज कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचे. याच्याशिवाय खाली मेरिट येणं अशक्य आहे. तुम्ही आता चेक करू नका, कोणाकडे जायची गरज नाही, कोणाची व्हिडिओ बघायची गरज नाही. निश्चिंत राहा, अंतिम राहा. एकदम ऑफिशियली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बी मोटिवेटेड, खचून जाऊ नका बाळांनो, लक्षात घ्या, खचून जाऊ नका, कारण आपल्यामध्ये सोळाशे पाव आठशे पळण्याची धमक आहे, म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. कमी मार्क म्हणजे कमी मार्कावर आपण उठण्याची शक्यता असेल त्या विद्यार्थ्यांनी कृपया करून खचून न जाता पुढल्या भरतीसाठी जबरदस्त अजून ताकदीने लढा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आतापर्यंत जे प्रेम दिलं, आतापर्यंतच्या प्रेमाबद्दल मी सतत ऋणी असेल. तुमच्या काही समस्या असतील त्या कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. वर्दीसाठी दर्दी असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि येणाऱ्या आगामी भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या गुणांनी पास व्हायचे यासाठी विशेष लक्ष द्या. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.